हाय हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर मैत्रिणींनो, आप आज आपण छत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. त्या अगोदर आपण पेपर कटिंग करणार आहोत. तर आज आजचे तीन चार व्हिडिओ बनणार आहे ह्या छत्तीस साईजचे. तर तुम्ही स्टेप बाय स्टेप बघा, ज्यांना खरंच शिकायचं असेल त्यांनी. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करू. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच आहे ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची. त्यानंतर आज आपण इथे ब्लाऊजची पूर्ण जो माप मापाला ब्लाऊज दिला होता त्याची पूर्ण मापं घेतली आहे. तर मी स्क्रीनला लावूनच देणार आहे ब्लाऊजची कोणती मापं घेतलेली आहे आणि किती घ्यायची आहे. तर तुमच्या साईजनुसार तुम्ही पण छत्तीस साईजसाठी हे परफेक्ट माप आहे. तर आता चला तर मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, कार्डशीट पेपर. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर please channel like, share, subscribe, comment करायला मात्र विसरू नका. चला आपण इथं उंची घेतलेली आहे, छाती, शोल्डर, मोंढा, पुढचा गळा, ब्रा पट्टी, पाही सगळे मेजरमेंट आधी लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर मला एका ताईची कमेंट आली होती का पेपरवर काही समजत नाही, तर कार्डशीटवर ताई दाखवा. तर त्यासाठी आणि ज्या नवीन लेडीज शिकत आहे त्यांना ब्लाऊजचं आधी डिझाईनच्या अगोदर जे मेन आहे ते समजलं पाहिजे. म्हणजे आपण कटिंग कशी करायची पेपरवरती, नंतर आपण मेन फॅब्रिकवर ठेवून कटिंग कशी करायची, स्टेप बाय स्टेप मी हा व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू करा आणि स्किप करत जाऊ नका. स्किप केल्यानंतर काहीही समजणार नाही. ओके, त्यानंतर आता आपण डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. म्हणजे आपली जी चेस्ट आहे, चेस्ट म्हणजे छाती, तर छाती नऊ आहे, तर त्यामध्ये आपण दोन इंच ॲड केले आहे. टोटल आपण अकरा इंच घेतले आहे. शक्यतो कटोरी असेल तर तुम्ही एक इंचच मार्जिन ठेवायचे आहे, किंवा जर नवीन असेल तर त्याने दोन इंच ठेवायचे आहे. प्रिन्स कट फोर टकसाठी जास्त मार्जिन लागते, कटोरीसाठी ॲज it आपण एक दोन इंच ठेवू शकतो. त्यानंतर आपण जी उंची आहे ब्लाऊजची ती पंधरा इंच घेतलेली आहे. बघा मी ऑलरेडी साडेतेरा आहे, त्यात दीड इंच, साडेतेरा, साडेचौदा आणि त्यात अर्धा इंच असे आपण उंची घेतलेली आहे. तर इथं आपण पंधरा इंचावर खून करून घ्यायची आहे. सगळ्या बाजूला पंधरा पंधरा इंचावर खून केले आहे. लक्षात असू द्या, बंद बाजू माझ्या साईडने आहे. तर त्यानंतर आपण जी पंधरा इंचावर खून केली होती त्यावर आपण स्केलनी एक सरळ लाईन मारून घ्यायची आहे. ही झाली आपली ब्लाऊजची उंची. तर चेस्ट कशी घ्यायची आहे ते पण मी सांगत आहे. तर चेस्ट आहे नऊ, त्यामध्ये मार्जिनसाठी दोन इंच ॲड केलेले आहे, टोटल झालेले आहे अकरा इंच. तर ते घेणार आहोत आपण. ते बघा, तर शक्यतो मी काय करते आता मला माझ मला येते म्हणून मी नऊ आहे म्हणून तर दीड इंचच घेणार आहे. तर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही एक इंच किंवा दोन इंच अजून मार्जिनसाठी ॲड करा, तुम्ही नवीन शिकत असाल तर. इथे मी टोटल साडेदहा इंच घेतलेली आहे चेस्ट. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल उंची कशी घ्यायची. त्यानंतर इथे चेस्ट घेतलेले आहे. आता ही आपण हे तीन लाईन केले आहे, हे किती घेतले आहे साडेदहा, साडेदहा, साडेदहाच्या. त्यानंतर आपण स्केलने सरळ रेष मारून घ्यायची आहे. ओके, चला आता आपली चेस्ट आणि उंची झालेली आहे मेजरमेंट. त्यानंतर आपल्याला मागची जी उंची आहे ती घ्यायची आहे साडे चौदा, पुढची उंची पंधरा घेतलेली आहे. तर आपण अर्धा इंचावर खून करून इथं पण एक लाईन मारून घ्यायची आहे. बघा कटोरी ब्लाऊजमध्ये फक्त अर्धा इंच आणि उंची वाढवता येते. प्रिन्स कट फोर टकसाठी तुम्ही एक प्लस एक दोन इंच घ्यायचे आहे. चला आता तर आपण जी उंची आहे ती कट करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण चेस्ट कट करून घेतलेले आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये कटोरी कशी वाढवायची, कटिंग कशी करायची, त्याचबरोबर बाही कशी कटिंग करायची तो व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ फक्त मेजरमेंटचा आहे. तर व्हिडिओ कधी कधी फास्ट होतो त्यामुळं आपल्याला समजत नाही आपण कसं केलं आहे, त्यामुळं मी तुम्हाला हा डिटेल सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बघा आता आपण साडे चौदा साडे चौदावर खून करून एक स्ट्रेट लाईन आधी खून करायची आहे, त्यानंतर आपण सरळ लाईन मारून घ्यायची आहे. मी खूप डिटेल सांगण्याचा प्रयत्न करत आहे मैत्रीण, तुम्ही व्हिडिओ प्लीज स्किप नका करू. ही परफेक्ट मेजरमेंट आहे जेणेकरून तुमचं कुठेच काही चुकणार नाही. तर आपण अडतीस पंचेचाळीस म्हणजे सव्वीस ते पंचेचाळीसपर्यंत हीच मेथड आहे. फक्त तुमचे जे मापं असतील ते थोडेसे चेंज होऊ शकतात, पण कटिंग करण्याची पद्धत, मेजरमेंट घेण्याची पद्धत हीच आहे. त्यानंतर आपण जे अर्धा इंचावर खून केली होती त्यावर सरळ लाईन मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडते का कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओ बघतात पण चॅनलला कमेंट आणि सबस्क्राईब करत नाही, प्लीज असं करू नका. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत आहे. चला तर आपण अर्धा इंचावर आता जी साडे चौदाची लाईन होती ती कट करून घ्यायची आहे. बघा बन खाली एक पेपर सोडायचा, वरत व वरच्या बाजूचा जो पेपर आहे तो कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता आपली साडे चौदा आणि पंधरा इंच इथं उंची झालेली आहे. त्यानंतर पेपर पलटी करायचा आहे. आता जी आपण कट केलेली बाजू आहे ती पूर्ण खाली जाणार आहे, जी उंची असते ती, आणि दुसरा पेपर वरच्या बाजूला येतो. बघा जो पेपर आहे जी आपण साडे चौदा आणि पंधरा उंची घेतलेले पेपर पलटी करायचा आहे, ते खालच्या बाजूला जाणार आहे, बंद बाजू आपल्या बाजूला आणणार आहे, हे लक्षात असू द्या. तर इथं थोडंसं नाही का हे झालेलं आहे. तुम्ही जेव्हा पेपर घेणार न्यूजपेपर त्यावर तुम तुम्हाला बरोबर लक्षात येणार आहे की आपण कसं घ्यायचं आहे. तर हे बघा बंद बाजू माझ्या बाजूने आलेली आहे.
तर आपण अडीच आणि साडेपाच जे शोल्डर आहे छत्तीस साईजसाठी परफेक्ट आहे. तर आपण आधी अडीचवर खून करून घ्यायचे आहे, म्हणजे साडेपाचवर टेप पकडायचा आहे आणि अडीच याच्यावर खून करून घ्यायचे आहे. तर इथं पेपर थोडासा उलटा झाल्यामुळं मी बघत आहे की कुठे काही चुकलं आहे का. तुम्हाला नेक्स्ट इयरमध्ये कटिंग कशी करायची मी ते सांगते. त्यानंतर आपण अडीच आणि साडेपाच याच्यावर खून करून घ्यायचे आहे. ओके, शोल्डर जे आहे अडीच आणि साडेपाच, शक्यतो बत्तीस साईजपर्यंत शोल्डर सव्वा दोन आणि सव्वा पाच असतो. बत्तीसच्या पुढे जेव्हा ब्लाऊज निघतो तेव्हा अडीच आणि साडेपाच असतं. हे झालं आहे. तुम्ही नवीन शिकत आहात तर तुम्ही कन्फ्यूज आहे की कसं घ्यायचं आहे शोल्डर, कधी कधी चुकतं, त्यामुळे तुम्ही अडीच आणि साडेपाच घेऊ शकतात फिक्स, कारण एकदम ब्लाऊज परफेक्ट बेक बसतो. हा माझा एक्सपिरियन्स आहे स्वतःचा. ओके, त्यानंतर आपण शोल्डर घेणार आहोत. तर मैत्रीण नेक्स्ट व्हिडिओ पण डिटेल येणार आहे, मी तुम्हाला कटिंग पण दाखवणार आहे, त्याबरोबर स्टिचिंग पण दाखवणार आहे. ब्लाऊज पूर्ण रेडी झाला, मी ठरवलं आहे छत्तीस साईजचा ब्लाऊज पूर्ण तुम्हाला दाखवायचा आहे, कटिंगपासून तर स्टिचिंगपर्यंत स्टिचिंग रेडी झालेलं ब्लाऊज तुम्हाला दाखवायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही पण माझ्याबरोबर शिकत चला, स्टिच करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला पण पुढं घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न पुरेपूर प्रयत्न आहे, तुम्ही पण प्रयत्न करत चला. तर आता आपल्याला इथं घ्यायचा आहे पुढचा गळा. पुढचा गळा घेतलेला आहे मी साडेसहा, म्हणजे टोटल सहा इंच होता. तर इथं घ्यायचा आहे साडेसहा, त्यात अर्धा इंच मिळवायचं आहे, टोटल साडेसहा. त्यानंतर आपण चौकोन करून घ्यायचं आहे. चौकोन झाल्यानंतर म्हणजे बघा, आधी आपण पुढचा गळा घेतला आहे अडीच आणि साडेपाच आपण शोल्डर घेतलेला आहे. त्यानंतर हा पुढचा गळा घेतलेला आहे. बंद बाजूकडून पुढचा गळा आहे, लक्षात असू द्या, मोंढा काही मोकळ्या बाजूने असतो, म्हणजे त्या बाजूने फोल्ड केलेला नसतो. त्यानंतर आपण एक इंचावर खून करून घ्यायची आहे आणि हा पुढचा गळा आहे त्याला खो त्याला सेप देऊन घ्यायचा आहे गोलाकार, जेणेकरून तुमचा पुढचा गळा असा व्ही आकाराचा नाही होत. ज्यांना गोल पाहिजे नसेल त्यांच्यासाठी बेस्ट आहे. त्यानंतर आपण अडीच आणि साडेपाचवर जी खून केली होती, साडेपाचच्या मापापासून आपण मोंढ्यावरती साडे हा पण मोंढा पण सहा अर्धा इंच मार्जिनसाठी, म्हणजे शोल्डरमध्ये वरती अर्धा इंच जातो म्हणून साडेसहा. तर आपण शोल्डर पण साडेसहा साडेसहा याच्यावर खून करून घ्यायचे आहे आणि स्ट्रेट लाईन मारून चौकोन करून घ्यायचा आहे. जसा की आपण पुढचा गळ्याला जसा चौकोन केला तसाच मोंढ्याला पण चौकोन करून घ्यायचा आहे. मैत्रिणी, इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल उंची कशी घ्यायची, चेस्ट कशी घ्यायची, त्यानंतर शोल्डर कसं घ्यायचं, पुढचा गळा कसा घ्यायचा, त्यानंतर आपण मोंढा घेतला आहे. तर मैत्रिणी इतकं डिटेल सांगितलं आहे, तुम्हाला सहज समजेल, तुम्ही नक्की प्रयत्न करा. बघा थोडीशी तिरकी लाईन वाटते मला, तर मी जेव्हा ती बंद बाजू आहे पुढचा गळा तिथून साडेपाच अंतरावर एकदा चेक करून घ्यायचा. जे मेजरमेंट घेतलं ते कधी कधी खालीवर होतं, त्यामुळं जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हा एकदम कॉन्सन्ट्रेशन देऊनच आपण कटिंग केली पाहिजे, कारण कटिंगवर तुमचा पूर्ण ब्लाऊज डिपेंड असतो. ओके, बंद बाजूकडून बघा मी साडेपाच साडेपाच याच्यावर खून मला थोडीशी लाईन पुढं आलेली दिसली म्हणून मी तिथं खून करून ती लाईन पूर्ण स्ट्रेट करून घेतलेली आहे. बघा तुम्ही बघा का मी ती पूर्ण स्ट्रेट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला जो मोंढ्याचा चौकोन केला आहे त्यामधून पहिल्या अंतरावर पहिला आकार अर्धा इंचाचा द्यायचा आहे, पुढं जाऊन पाऊण इंचावर द्यायचा आहे, टेप उचला उचलून अर्धा इंचाच्या पुढं ठेवायचा आहे. या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. हे सगळ्यांसाठी सेम पद्धत आहे, पुढचा गळा मोंढा साठी सेम पद्धत आहे. तुम्हाला पण अशाच अजून कोणत्या cutting, prince cut, four tucks, boat neck कोणा कोणत्या कटिंग पाहिजे नसेल तर कमेंटमध्ये विचारत चला. तुम्ही कमेंटमध्ये विचारत नाही त्यामुळे मला पण समजत नाही का तुम्हाला कोणत्या कम कोणत्या कोणत्या कटिंग हवं आहे, कोणत्या डिझाईन हवं आहे. तुम्ही कमेंटमध्ये कमेंटमध्ये टाईप करत चला. व्हिडिओ बघतात मान्य आहे मला, पण तुम्ही कमेंट नाही करत तर मला कसं समजणार आहे नेक्स्ट व्हिडिओ कशावर बनवावा. तर ज्या माझ्याकडे मुली येतात शिकण्यासाठी मी त्यानुसारच शिकवण्याचा प्रयत्न करते. ओके, त्यानंतर आपण क्रॉसपट्टी घेणार आहे. क्रॉसपट्टी साडेतीन आणि तीनची घेतलेली आहे. तुम्ही अडीच आणि तीनची घेणार, तुमचे जसं सा माप असेल तसं तुम्ही घ्या, पण शक्यतो अडीच किंवा साडेतीन तीन असंच घेतात. तर साडेतीन ह्या बाजूला तीन आणि मिडल साईडला तीन, तीन तीनचे खून करून पुढच्या गळ्याच्या बाजूला आपण साडेतीन याच्यावर खून केले आहे. स्केलने आपण लाईन वळून थोडासा गळ्याच्या बाजूला थोडासा वरती आकार द्यायचा आहे साडेतीन वरती. ओके, इथपर्यंत तुम्हाला क्लिअर झाला असेल तर मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ कंटिन्यू करा. नेक्स्ट व्हिडिओ पण तुम्हाला बाही कटिंग आणि कटोरीचा येणार आहे, तो पण कंटिन्यू करा. कटिंग कशी करायची ते पण सगळे व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला छत्तीस साईजचा पूर्ण ब्लाऊज समजून जाईल कसा कट करायचा. ओके, त्यानंतर आपली जी कटोरी आहे पाचची ती घ्यायची आहे. बंद बाजूकडून कटोरी घेतली आहे. त्यानंतर जो मोंढ्याला अर्धा इंच आपण आकार दिला होता तिथून अडीच इंचावर खून करून घेतले आहे. आणि जी कटोरीची कटोरी खून केली होती ती आपण पुढच्या गळ्यापर्यंत तिथं थोडं चौकोनच्या वरती कनेक्ट केलेले आहे. अशा प्रकारे आपली ही कटिंग झालेली आहे. तर तुम्हाला हे बघा पुढचा गळा, मोंढा, कटोरी, क्रॉसपट्टी आपले एवढे मेजरमेंट झाले आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कटिंग दाखवणार आहे पेपर आणि मागचा गळा कसा कट करायचा, त्यानंतर कटोरी कशी वाढवायची आणि बाही कशी कटिंग करायची एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ जास्त मोठा होत असल्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगत आहे. नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण ब्लाऊजची कटिंग आहे छत्तीस साईजची ते समजून जाईल. तर कटोरी ब्लाऊज मुलींना अवघड वाटतं, पण कटोरी ब्लाऊज अवघड नाही आहे. तुम्ही एकदा छोट्या छोट्या गोष्टी समजून घेतल्या तर ते मला नाही वाटत का ते समजायला खूप अवघड आहे. ठीक आहे, ह्या ठिकाणी आपले पूर्ण मेजरमेंट झालेले आहे. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओच्या शिकवण्याची पद्धत आवडली का कमेंटमध्ये तुम्ही जरूर सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे खूप आभार, कारण व्हिडिओ पोस्ट करण्याचा एकमेव हेतू असतो का आपल्यासारख्या अजून महिलांना, अजून मुलींना स्वतःचा ब्लाऊज स्वतः स्टिच करा करता यावा किंवा स्वतःचा व्यवसाय स्वतः त्यातून दो पैसे मिळावे, स्वतःच्या ग स्वतःच्या मूलभूत गरजा आपण त्यानुसार पूर्ण करू शकतो, हाच आहे. त्यामुळं तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर अशा प्रकारे आपले पूर्ण मी कटोरीचे मेजरमेंट तुम्हाला लिहून दिलेले आहे. बघा, कटोरीचे सगळे मेजरमेंट लिहून दिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितला तर त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Sonu fashion designer चॅनलला असाच सपोर्ट करत चला. धन्यवाद.